मा Dhanlaxmi Hardware and Plywood, Pathri Road, Selu. सर्व नामांकित कंपन्याचे मिळण्याचे ठिकाण. रामेश्वर गटकळ यांचे गटकळ करिअर अकॅडमी स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन केंद्र, सातोना रोड, सेलू. परभणी जिल्ह्यातील गंगाखेड तालुक्यात स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने रविवारी 22 जून रोजी दुपारी पिंपरी झोला परिसरात केलेल्या कारवाईत गावठी दारूच्या हातभट्टीचा अड्डा उध्वस्त करत हातभट्टीची दारू व त्याचे रसायन घटनास्थळी नष्ट करण्यात आले. या प्रकरणी गंगाखेड पोलीस ठाण्यात एका इसमाविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत पोलिसांनी दिलेली माहिती याप्रमाणे. परभणी जिल्हा स्थानिक गुन्हे शाखेच्या पोलीस निरीक्षक विवेकानंद पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक चंदनसिंह परिहार, पोलीस हवालदार दुधाटे, पोलीस हवालदार सचिन भदरगे, पोलीस नायक क्षीरसागर, पोलीस शिपाई दिलीप नीलपत्रेवार, पोलीस शिपाई शरद सावंत यांच्या पथकाने गावठी हातभट्टीची दारू प्रकरणी कार्यवाही करत अवैध धंद्याची माहिती काढून केसेस करण्यासाठी रविवार 22 जून रोजी गंगाखेड पोलीस ठाणा परिसरात पिंपरी झोला येथे एका बंद पडलेल्या वराहपालन शेडजवळ लिंबाच्या झाडाखाली एक इसम देशी दारू व गावठी हातभट्टीची दारू विक्री करत असल्याची माहिती मिळाल्यावरून स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने गंगाखेड पोलीस ठाण्याचे पोलीस हवालदार संभाजी शिंदे यांना सोबत घेऊन रविवार रोजी दुपारी 2:30 वाजता पिंपरी झोला येथे छापा मारला असता पृथ्वीराज राम गायकवाड, वय 19 वर्ष, राहणार पिंपरी, तालुका गंगाखेड हा इसम मिळून आला. वराहपालन शेडची झडती घेतली असता लिंबाच्या झाडाखाली काळ्या बॅगमध्ये अंदाजे 1680 रुपये किमतीचे देशी दारूच्या 24 बॉटल व पांढऱ्या रंगाच्या कॅनमध्ये 2000 रुपये किमतीची आंबट उग्रट वास येत असलेली 20 लिटर गावठी हातभट्टीची दारू, निळ्या रंगाच्या 5 टाक्यामध्ये गावठी हातभट्टीची दारू बनविण्यासाठी उपयोगी पडणारे 22,500 रुपये किमतीचे अंदाजे 450 लिटर गुळाचे सडके रसायन असा 26,180 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करून देशी दारू भिंगरी संत्रा लेबल असलेली बॉटल, गावठी दारू बनविण्यासाठी उपयोगी पडणारे गुळाचे सडके रसायन व आंबट उग्रट वास येत असलेली गावठी दारू एका बॉटलमध्ये तपासणीसाठी घेऊन जप्त करत प्लास्टिक टाक्या व कॅनसह सडके रसायन व गावठी हातभट्टीची दारू जागीच नष्ट केली. पृथ्वीराज राम गायकवाड हा विनापरवाना बेकायदेशीर देशी दारू, गावठी हातभट्टी दारूचे सडके रसायन व गावठी हातभट्टी दारू चोरटी विक्री करण्याच्या उद्देशाने जवळ बाळगत असताना मिळून आल्याप्रकरणी पोलीस शिपाई शरद नाथाजी सावंत यांनी दिलेल्या फिर्यादीवरून पृथ्वीराज राम गायकवाड व 19 वर्ष, राहणार पिंपरी यांच्यावर गंगाखेड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. Narayani matching centre, Mondha, Selu.